नाव सांग रे पहिले, चल.
माना रुद्र संतोष शेलार.
हा, शेलार.
रुद्र संतोष शेलार. हा.
तुमच्याकडे बैल आहे का?
आहे.
काय बैलाचं नाव?
सोन्या, परश्या आणि मास्तर.
सोन्या पारशा मास्तर.
हा.
सगळे पाठ्या बोला. बरं, तू कितवीला आहे?
मी आता सातवीला आहे.
सातवीला आहे.
हा.
रिझल्ट लागला ना?
हा.
मग तुझा किती टक्के पडले तुला?
मी नाही गेलो.
हा, नाही गेला बघायला.
बघायला नाही गेलो. हा.
मग तू बैलगाडी शर्यत करतो आणि शाळा कधी शिकणार मग? हा, जातो का शाळा?
शिकतो आरामात. सुट्ट्या म्हणून आलत.
सुट्टी आहे म्हणून आला.
हा.
मग तुमच्या बैलाचं नाव काय म्हणला?
परश्या, मास्तर आणि सोन्या.
अच्छा, तीन बैल आहे का तुमच्याकडे?
हा.
बैलांचं कोण बघतो?
अण्णा, मी, पप्पा.
तू पण बघतो?
हा.
तू काय करतो बैलाचं?
आंबवण पाणी.
काय बोलतो?
हा.
बरं, आज तुमचा बैल घाटावर नाही का आज?
आहे, परश्या मोठा होईल ना टॉपचा तो आहे, त्याला सत्कार करणार आहे आज.
हा, सत्कार करणार परशाचा.
हा. हा.
ठीक आहे. बरं, अजून तुला या शर्यतीत कधीपासून पप्पा नेतो का?
हा.
येतो नक्की?
हा.
आणि पप्पा ओरडत नाही का तुला?
नाही.
बरं, ठीक आहे. बाकी तुम्हाला काय पोरांना काय बोलायचं का? तुमची संघटना कोणती आहे तुमच्या गावची बैलगाडा संघटना?
काय नाही.
नाव सांगा सगळ्यांनी, असं बोट करा. नाव सांगा, नाव सांग ना तुमच्या संघटनेचं.
Parsha group. Parsha group. Parsha group. Parsha group.
Parsha group.
Okay, thank you.
या ठिकाणी वर्सोली गावचे विद्यमान उपसरपंच दत्ताशेठ खांडोळे आपण उपस्थित राहिलात. आपल्याही यात्रा कमिटीच्या.
जिल्ह्याचा बुलंद आवाज हिंद केसरी युवा अलाउन्सर अजिंक्य दादा पानगुडे यांच्याकडून अलाउन्सरसाठी रोख 2000 रुपये बक्षीस आलेलं आहे. मनापासून स्वागत, हार्दिक असं अभिनंदन. आणि या ठिकाणी टक्कानगरीचे ग्रामपंचायत सदस्य 1000 रुपयाचं बक्षीस, मनापासून स्वागत आणि अभिनंदन. आणि खऱ्या अर्थानं ज्या बैलांनी खऱ्या अर्थानं मावळ तालुक्यातील वर्सोली नगरीचं नाव संपूर्ण पुणे नगर जिल्ह्यामध्ये गाजवलेलं आहे, रामदास लक्ष्मणराव शेलार यांचा लाडका परश्या बैल, या बैलानं खऱ्या अर्थानं महाराष्ट्रावर आपल्या मालकाचं नाव संपूर्ण पुणे नगर जिल्ह्यामध्ये गाजवले. अनेक क्षेत्रामध्ये अनेक एक नंबरच्या फळामध्ये या बैलाने एक नंबर बारी घडवलेली आहे. एक नंबरचा फायनलचा मानकरी ठरलेला हा बैल रामदास लक्ष्मणराव शेलार यांच्या परश्या बैलाचा सन्मान या ठिकाणी ग्रामस्थांच्या हस्ते होतो.
या ठिकाणी प्रथम सन्मान, या ठिकाणी प्रथम सन्मान ज्या बैलाने खऱ्या अर्थानं पवड तालुक्याचं नाव संपूर्ण पुणे आणि नगर जिल्ह्यात गाजवलं, पैलवान भरत शेठ किसनराव बच्चे पाटील यांचा मास्टर बाई या मास्टरचा परिषद वतीनं प्रथम त्या ठिकाणी सन्मान होते. सन्मान घेण्यासाठी पैलवान भरत शेठ किसनराव बच्चे पाटील विनंती बैल या ठिकाणी पुढे घ्यायचं आहे. नंतर या ठिकाणी यात्रेकरांच्या ज्येष्ठ गटाला पुणे जिल्ह्यातील फैलाल सम्राट राजाराम दादा शंकरराव कोटे यांच्या वजीर आणि सागर कंस्ट्रक्शनचे मालक सर्व सर्व अभ्यासक लक्ष्मणराव सारव यांचा परशाबाई या बैलाच्या या ठिकाणी ग्रामस्थांच्या वतीने सन्मान होणार आहे. आणि खरोखर पुणे नगर जिल्ह्यामध्ये मावळ तालुक्यातील सन्मान होते. ज्या बैलाने खऱ्या अर्थाने पवड तालुक्याचं नाव संपूर्ण पुणे आणि नगर जिल्ह्यात गाजवलं, ज्या बैलाचं असं म्हणता येईल, ज्या बैलाचा जन्मच खऱ्या अर्थाने या ठिकाणी पळण्यासाठी झाला, ज्याच्या पायातच घड्याळ गेले अनेक वर्ष अनेक घाटामध्ये अनेक शर्यतीमध्ये त्या ठिकाणी एक नंबरच्या मान करत त्या बैलाने त्या ठिकाणी मान मिळवला. आणि खऱ्या अर्थानं गेले वय वर्ष 26 असून सुद्धा अजूनही नौख्या घोड्याला लागले असे पहिल्यासारखे पेरदार शरीरयष्टी जाईल त्या घाटात एक नंबरचा फायनलचा मान करेल आणि अनेक घाटामध्ये एकटा सुटून त्या ठिकाणी एकट्याच्या जीवावरती भरे लावण्याची धमक त्या बैलामध्ये होती. असा हिंदकेसरी पस्तर फकड्या त्याच्या या ठिकाणी सन्मान होतो.
हा, भरत शेटचं घ्या. या भरत शेट या. हे का नारळ दे, सन्मान चिन्ह दे. घ्या घ्या रे.
बंटे, हे घे फोटो काढ.
हा बस, चला चला, ठीक आहे.
थांबा एक मिनिट, फोटो काढून.
तुला काढतो. बस बस बस, आतमध्ये खोसला फार थोडासा राहू दे. दत्ता ये. थांब, घे किती थांब आता, एक एक अजून आहे. हा घ्या.
टाळ्या वाजून स्वागत करा म्हणा.
टाळ्यांच्या गजरामध्ये बैलाचं मालकाचं या ठिकाणी स्वागत करायचं. खरोखर अनेक वर्षापासून आपल्या मालकाचं नाव या बैलानं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गाजवलेलं आहे. आणि खरोखर दोन बैले असेल, चार बैले शर्यतीमध्ये सुद्धा एक नंबर मध्ये बैल अनेक वर्षापासून पळालेला आहे. टाळ्यांच्या गजरामध्ये गाडी मालकाचं स्वागत, बैलाचं सुद्धा मनापासून स्वागत, हार्दिक असं अभिनंदन.
हे आपण
आणि या ठिकाणी पुढील सरकाराचे असेल, फायनलचा मानकरी असेल, सदर कंस्ट्रक्शनचे मालक सर्व सर्वांनी पुणे जिल्ह्यातील फायनल सम्राट ग्रामपंचायत सदस्य रत्नाशेठ लक्ष्मणराव शेलार यांचा परशाबाई, या परशाबाईला त्या ठिकाणी ग्रामस्थांच्या वतीने सन्मान होतो.
फायनलचं घेतलं त्यांनी.
मालकांना विनंती आहे त्या ठिकाणी सन्मानाचा स्वीकार करायचा. दुसरी ट्रॉफी येऊ द्या पटकन.
बरं ठीक आहे, नंतर खालनं खालनं त्याच्यात नको घालू, खालनं खालनं घे.
त्याच्यात नाही.
पकड असं.
इकडे ऐक ऐक.
हा असं. हा ए मी काय म्हणतो, ए थांबा थांबा, तसं नाही घुसणार तो, खाली बांधा. ए थांब थांब एक मिनिट.
त्याचा सन्मान आहे, तो आला पाहिजे ना.
बाबांनी डाय आयफोन
शांत की
ए शाल दे चला एक.
हो, चला
ये इथं संतोष इकडे.
इकडे बैला बशी.
थांब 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 थांब, त्याला रबर आहे नुसता खोला तो. बस. हा घुसव घुसव तसा घुसव. हा बस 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 बस, वर राहू दे. हा हा बस चल बस. हा ठीक आहे, या असं इथं ये, इथं ये. हा चल टाक, चल टाक, फोटो घ्या ते.
फोटो घ्या रे, हे घ्या. टाळ्या वाजवा.